विवियाना मॉल ठाणे येथे ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या डिजीटल वारी याचा अभिनव उपक्रम संपन्न झाला. या उपक्रमाचा शुभारंभ पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस आयुक्त ठाणे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर डिजिटल वारीमध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या सोशल मीडियावरील व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, वेबसाईट व सोशल मीडिया चॅनलचे क्यू आर कोड नागरिकांसाठी सुरू करण्यात आले. या कार्यक्रमास मराठी सिने अभिनेता हार्दिक जोशी, मंगेश देसाई, गोरख मोरे, सिने अभिनेत्री अक्षया देवधर हे उपस्थित होते. पोलिसांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळे नागरिकांना त्वरित माहिती मिळवणे, त्यांच्याशी संपर्क करणे शक्य होणार आहे. नागरिकांमध्ये जागरूकता वाढवणे तसेच गुन्हेगारांवरती केलेल्या कारवाईची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे. पोलीस जनतेत एकमेकांप्रती विश्वास वाढण्यास तसेच हरवलेल्या व्यक्ती व गहाळ झालेल्या वस्तू शोधणे सदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे शक्य होणार आहे. तसेच पोलिसांच्या सामाजिक उपक्रमाबद्दल नागरिकांना माहिती देणे, पोलिसांशी थेट संवाद साधणे हे देखील सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे शक्य होणार आहे.
मध्ये मग काही वाहतूक विषयक समस्या असतील, आता पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे त्या संदर्भात काही नैसर्गिक आप आपत्ती उद्भवल्या त्या संदर्भातल्या काही असतील, आपल्या काही सूचना असल्या त्या सूचनांचा विचार करणं असेल, आपल्या काही अडचणी असल्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं असेल, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचणं आणि आपल्याला जास्तीत जास्त सहकार्य करणं, मदत करणं ही यामागची भूमिका आहे. आपण सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अतिशय मनापासून आभारी आहे. या उपक्रमाला देखील आपण साथ द्याल याबद्दल मला खात्री आहे. आपलं ठाणं सुरक्षित ठाणं म्हणून आपण आपलं पोलिसांचं हे आहे. त्याचप्रमाणे कायम सेवेस कायम कायम तत्पर, त्यामुळे twenty five twenty four by seven आपली सेवा चालू असली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांच्या दिवसरात्र अडचणींचं आपण निराकरण केलं केलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि या भूमिकेला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपला पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. हे Q R code code scan करून घ्यावेत. जे काही मॉलमध्ये आज पूर्ण दिवसभर हे क्यू आर कोडचं क्यू आर कोडचे I digital पॉड्सवर आहेत ते स्कॅन करावेत, त्याचा वापर करून घ्यावा. ट्रॅफिकची जी हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनचे नंबर्स आपण सेव्ह करावेत आणि आपापल्या विभागामध्ये जे काही ट्रॅफिकच्या समस्या असतील त्याबद्दल देखील आपण पोलीस विभागाला सतर्क करावं. कायम सेवेस कायम तत्पर या ब्रीदवाक्याला जागा राहून आपलं ठाणं हे सुरक्षित ठाणं ठेवावं ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीमध्ये आपला देखील सहकार्य लाभेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. ठाणे लय भारी डिजीटल वारी या उपक्रमाला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार.